ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 18 भाग 14, ओवी क्रमांक 1258 ते 1315. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आज आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या 14व्या भागाला सुरुवात करूया. निश्चय करणारी जी शरीरातील शक्ती तिला बुद्धी असं म्हटलं जातं व तो जो निश्चय विचारांचा पक्केपणा धारण केला जातो त्याला धृती असं म्हणतात. धारण केला जाणे म्हणजे आठवणीत राहणे या अर्थाने धृती म्हणजे स्मरण किंवा स्मृती असेही म्हटले जाते. साधारणपणे बुद्धी व धृती हे दोन्ही शब्द बरोबर योजले जातात, म्हणून त्रिविध बुद्धीनंतर त्रिविध धृतीचा विचार येतो. धृतीचा संदर्भ या अगोदर 13व्या अध्यायात क्षेत्र म्हणजे शरीर हे सांगताना आला आहे. या ठिकाणी अगदी शब्दशः अर्थ अपेक्षित दिसतो. धृती म्हणजे धारण करणे, एखादी गोष्ट धरणे. परस्परांच्या विरोधी असलेली महाभूते शरीरामध्ये एकत्र असलेली दिसतात. त्यांना एकत्र धरून ठेवण्याचे काम जी शक्ती करते तिला 13व्या अध्यायात धृती असं म्हटलं आहे. या 18व्या अध्यायातही धृती म्हणजे धारण करणे हाच अर्थ आहे, पण इथे ती सूक्ष्म अशा बुद्धीशी जोडली गेली आहे. 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये मिळून 10 इंद्रिये मनामध्ये लीन होतात, म्हणजे धारण केली जातात या अर्थाने इथे धृती शब्द आहे. मनाचे संकल्प विकल्प संपतात व मन पूर्ण मोकळे होते. संकल्प म्हणजे एखादी गोष्ट ठरवणे व विकल्प म्हणजे त्यामध्ये काहीतरी निराळा किंवा विरोधी पर्याय सुचणे.
शरीराचे कार्य करणारी साधने म्हणजे इंद्रिये, म्हणून साधन या अर्थाने त्यांना करण असे म्हणतात. मन, बुद्धी, अहंकार व चित्त ही चारही शरीराच्या आत राहून कार्य करतात, म्हणून ती अंतःकरणे. मन म्हणजे दुसरे तिसरे काहीच नसून हे संकल्प विकल्पच आहेत. श्री स्वामींनी अगोदर दृष्टांत सांगून नंतर त्याचे स्पष्टीकरण रूप सिद्धांत सांगितला आहे. त्यामुळे धृती धारणा म्हणजे काय, काय धारण करायचे हे समजायला सोपे जाईल. तीन धृतींपैकी सात्विक धृतीचा विचार करताना श्री स्वामींनी प्रथम 5-6 दृष्टांत दिले आहेत. सूर्य उगवला की चोरी करण्याचे काम थांबते. राजाज्ञा झाली की ताबडतोब निंद्यकर्म थांबते. वाऱ्याचा वेग बघून गर्जनेसह मेघ नाहीसे होतात. अगस्तीने एका आचमनामध्ये समुद्र पिऊन टाकला. या पौराणिक कथेवरून अगस्तीचे दर्शन झाले की समुद्र सुद्धा मौन होतो असे सुचवायचे असावे. चंद्र उगवल्याबरोबर सूर्य विकासी कमळे मिटून जातात. समोरून गर्जना करत येणारा सिंह दिसल्याबरोबर मदोन्मत्त हत्ती सुद्धा तिथेच थबकतो. या सगळ्या उपमांचा संबंध मन व इंद्रिये यांच्याशी लावला आहे. ही सात्विक धृती उठते तेव्हा मनादी सर्व करणे, साधने, अंतःकरणे स्तब्ध होतात व इंद्रियांच्या विषयांशी बांधलेल्या गाठी आपोआप सुटतात. 10 इंद्रिये मग मनामध्ये लय पावतात. 9 प्राण सुषुम्ना नाडीमध्ये लीन पावतात व संकल्प विकल्प नाहीसे होऊन सर्वथा उघडे झालेले मन बुद्धीच्या मागोमाग जाते, तेव्हा सात्विक धृती निर्माण होते. ती त्यावेळी मन व सर्व इंद्रियांना त्यांचे व्यापार सोडायला लावून ध्यानाच्या कोठडीत कोंडते. त्या इंद्रियांनी लाच देऊ केली तरी सुद्धा जोवर ती सर्व परमात्म्याच्या स्वाधीन होत नाहीत तोपर्यंत त्यांना सोडत नाही, ती सात्विक धृती होय. इतका गंभीर विषय असल्यामुळे थोडा विनोदाचा शिडकावा म्हणून किंवा इंद्रियांचे व्यवहार कसे चालतात हे सुचवण्यासाठी सुद्धा इंद्रियांनी लाच देऊ केली तरी सुद्धा असे कदाचित श्री स्वामींनी म्हटले असावे.
आपल्याला बहुधा लाच म्हणजे पैसे देणे एवढेच माहीत असते. इंद्रिये कुठली लाच देणार हा प्रश्न त्यामुळे तसंच राहतो. पैसा हे विनिमयाचे एक साधन आहे, पण एकमेव नाही आहे. आपल्याकडे जे नाही ते घेण्यासाठी पैशाचा उपयोग केला जातो. त्याप्रमाणे ही इंद्रिये त्यांच्याकडे जे नाही ते घेण्यासाठी लाच देतात. कारण मनामध्ये लय होणे म्हणजे आपला मृत्यू असे त्यांना वाटते व मरायला कोण तयार असते? ती लाच कशी देतात हे सुद्धा जरा गमतीशीर आहे. समजा आपल्याला म्हणजे बाह्य विषयात रमलेल्या जीवाला गाणे ऐकावेसे वाटते. मग तो मनाला प्रेरित करतो, मनात इच्छा निर्माण होते. शब्द हा कानाचा विषय. कानाच्या वृत्ती त्या शब्दापर्यंत जाऊन शब्दांचे ग्रहण करतात व परत येऊन सांगतात. एकदा अशा रीतीने मन त्यात गुंतले की तो विषय भोगल्याशिवाय ते त्यातून बाहेर येत नाही. गाण्याचे मधुर शब्द मनाला कळत नाहीत, पण त्यामुळे होणारी वृत्तीची प्रसन्नता ते अनुभवते. तीच लाच ते ती धृतीला देण्याचा प्रयत्न करते. जी निश्चय स्वरूप असते ती बुद्धी. एकदा आत्मस्वरूपाचा वेध घेण्याचा निश्चय केलेली बुद्धी त्यापासून ढळत नाही. धृती बुद्धीशी जोडली गेली आहे, त्यामुळे तीही त्या आत्मस्वरूपाचा वेध घेण्यात गुंतते. मनाने कानाच्या मार्फत जीवाला गाण्याचा मोह पाडण्याचा प्रयत्न केला तरीही आत्ता ही वेळ गाणे ऐकण्याची नसून नामस्मरण करण्याची आहे असा विचार करून ती धृती मनाने दिलेली लाच न स्वीकारता स्वतःच्या निश्चयाशी दृढ राहते. ही सर्व प्रक्रिया आणि एवढा अर्थ स्वामींनी इंद्रियांनी लाच देणे या वाक्यप्रयोगातून साधला आहे. ऐसी धृती जी का मन प्राणेंद्रियां लावी सोडावया स्वव्यापार, मग योगबळे सडी ती समस्त कोंडी कोठडीत ध्यानाची या परिचक्रवर्ती परमात्मा जाण तयाचे स्वाधीन होती नाजो. तोवरी तयांस सोडीनाजी साच देऊ केली लाच जरी त्यांनी. तीगा धृती येथे सात्विक तू जाण म्हणे नारायण अर्जुना ते. यानंतर येते ती राजसी धृती. तिचे विवेचन फक्त 7 ओव्यांमध्ये केलेले आहे.
स्वतःला देह मानून धर्म, अर्थ आणि काम या तीन उपायांनी स्वर्ग आणि संसार या दोन्ही घरी जी आनंदाने राहते ती राजसी धृती. या वर्णनावरून आपल्या लक्षात येईल की या धृतीला आत्मप्राप्तीची जाणीव नाही. धर्म म्हणजे व्यावहारिक नियमांचे आचरण एवढेच तिचे कर्तव्य दिसते. त्यामुळे या विषयाचा समारोप करताना स्वामींनी म्हटलंय, जेथे कर्म हेच घाली भांडवल, चौगुणे फळेल म्हणून या, शोषितो जीवात्मा एवढे सायास, धरोनिया कास धृतीची ज्या, राजसी ती येथे ऐसे पार्था देख. अभंग ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाच्या 9व्या भागापासून कर्मचोदना व कर्मसंग्रह या दोन संकल्पनांमध्ये आलेल्या ज्ञान, कर्म, कर्ता, बुद्धी, धृती, सुख याचा विचार आपण करत आहोत. यापैकी एकाही तत्वाच्या विवेचनाची सुरुवात स्वामींनी इतक्या कठोरपणे केलेली नाही जितक्या कठोरपणे तामसी धृतीची केली आहे. ते म्हणतात, जी का व्यक्त होय नीच तमोगुणे, जैसा काळेपणे कोळसा तो, असोनी राक्षस पापी दुष्टहीन, तया पुण्यजन नाव जैसे, तैसा तमोगुण प्राकृत अधम, परी तया नाम गुण ऐसे, नवग्रहा माझी जणू तो इंगळ, बोलती मंगळ परितया, तैसे तमोगुणा गुण ऐसे नाम, जरी तो अधम गुणहीन, ऐसा तमोगुण सर्व दोषस्थान, तयाचीच जाण मूर्ती जो का. ती तामसी धृती नीच आहे. तिच्या काळ्या तमोगुणाचे वर्णन करताना म्हटले आहे की काळेपणामध्ये तर जणू तो कोळसाच. तो इतका हीन आहे की जणू काही एखादा राक्षस दुष्ट असूनही त्याचे नाव पुण्यजन म्हणजे सज्जन असावे, किंवा अतिशय विषारी विंचवाप्रमाणे असणाऱ्या ग्रहाला 9 ग्रहांमध्ये मंगळ नाव द्यावे. त्याप्रमाणे या तमोगुणाला गुण म्हणणे आहे. अशा या तमोगुणाची प्रत्यक्ष मूर्ती म्हणजे तामसी धृती.
असे वर्णन असलेल्या माणसाकडे निद्रा, आळस, दुःखभार, भय व देहासक्ती हे 5 दोष त्या तामसी धृती असणाऱ्या माणसाकडे असतील तर त्यात नवल ते काय? तया तमोगुणी पुरुषाच्या ठाई दोष पाचही निद्राधिक, धृतीने ज्या जाती धरिले निभ्रांत, तामसी ती येथ जाण पारता. या ओव्यांनी तामसी धृतीच्या वर्णनाचा समारोप करून श्री स्वामींनी बुद्धी व धृतीचे नाते समर्पकपणे स्पष्ट केले आहे. त्यांनी म्हटले आहे की कर्म म्हणजे काय, ते कसे करायचे याचा निश्चय जरी तीन प्रकारची बुद्धी करते तरी त्याची सिद्धी मात्र धृतीमुळे होते. ज्याप्रमाणे सूर्योदय झाल्यावर वाट दिसू लागते, पण पायांनी चालल्याशिवाय इच्छित स्थळी जाता येत नाही, त्याप्रमाणे बुद्धीला धृतीची जोड मिळाल्याशिवाय तिची सिद्धी होत नाही. कर्माचे जे फळ मिळते ते सुख म्हणून ओळखले जाते. हे तीन प्रकारचे सुख स्पष्टपणे सांगितले, पण जर हाताचा मळ कानाला लागला म्हणजे ऐकताना थोडे जरी दुर्लक्ष झाले तरी त्याचा निर्मळ आशय कळणार नाही. म्हणून बाह्य अवधान सोडून अंतःकरणपूर्वक तू हे ऐक असे देवांनी अर्जुनाला सांगितले. त्या त्रिविध सुखाचा विचार आपण पुढच्या भागात करूया. हे सद्गुरो, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम तत्सत.